मेथी आणि कांद्याच्या पातीचा खमंग खुसखुशीत असा methiparatha बनवूयात. नाश्त्यासाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी हे असा पौष्टिक पराठा बनवू शकता. त्यासाठी आधी एक वाटण बनवून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यात लसूण, अद्रक, जिरे, तिखटानुसार हिरव्या मिरच्या घेऊन यांचं जाडसर वाटण बनवून घेतलं. नंतर परातीत गव्हाचं पीठ, चार चमचे तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाऐवजी बेसन पीठ घेतलं तरी चालेल, पण तांदळाच्या पिठाने पराठे खुसखुशीत बनतात. नंतर याच्यात तयार वाटण घातलं. अर्धा चमचा हळद पूड, दोन चमचे पांढरे तीळ, एक चमचा बडीशोप, दोन चमचे ओवा, ओवा हातावर चुरून घालायचा, हिंगपूड, बारीक चिरलेली मेथी, कांद्याची पात, कोथिंबीर घातली. चवीपुरतं बारीक मीठ घालून सर्व चांगलं मिक्स करायचं. नंतर लागेल तसं थोडं थोडं पाणी घालत याचा गोळा तयार करून घ्यायचा. तयार गोळ्याला वरून तेल लावून दहा ते पंधरा मिनिटे पीठ मुरण्यास ठेवून दिलं. आता इथं मी पराठे बनवण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलं. तांदळाच्या पिठाने पराठे पळ पोळपाटाला चिकटत नाहीत आणि सरसर लाटले जातात. गव्हाचं पीठ वापरलं तरी चालेल, पण शक्यतो तांदळाचंच पीठ वापरा. हव्या त्या आकाराचा उंडा बनवा आणि गोल आकारात पराठा बनवून घ्या. हे बघा, खूप पातळ किंवा खूप जाड बनवायचा नाही, मी दाखवल्याप्रमाणे बनवून घ्या. नंतर तवा चांगला गरम झाल्यावर तव्यात आधी तेल सोडा, म्हणजे पराठा खाली चिकटणार नाही. तव्यात पराठा सोडून दोन्ही बाजूनी तेल किंवा तूप लावून खरपूस भाजून घ्यायचा. खूप छान गरमागरम methiparatha बनवून तयार झाला आहे. चवीला म्हणाल तर खूप छान बनलेला. दही, शेजवान चटणी किंवा बटरसोबत खाण्यास घ्या, खूप छान लागतो. तसेच तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यासाठी असा पौष्टिक झटपट बनणारा पराठा नक्की बनवून पहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. इन्स्टा फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला अजिबात विसरू नका.